CHANDUR RLY शहरातील महारुद्रनगर येथील रहिवाशी महिला या कॉलनीतील रोड नाल्यासारख्या मूलभूत गरजेकरिता स्थानिक नगर परिषद कार्यालयावर बुधवारी निवेदन दिले. या कॉलनीत राहणारे नागरिक, महिला, लहान मुले यांना आजही चिखलमय रस्त्यावरून येणे जाणे करावे लागत आहे. या रस्त्यावर चिखल असल्याकारणाने कित्येक वेळा गाडीवरून लहान मोठे अपघात झाले आहेत. या संदर्भात स्थानिक नगरपालिकेला पुष्कळ वेळा निवेदन दिले आहेत. बुधवारी पुन्हा महारुद्र कॉलनीतील महिलांनी या समस्यांकरिता निवेदन दिले. यावेळी महिला स्थानिक अधिकाऱ्यांवर आक्रमक झाल्या होत्या, परंतु पप्पू भालेराव यांनी महिलांना शांत करत अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली व या समस्यावर मार्ग काढण्याकरिता विनंती केली. शहरात मागील बारा ते पंधरा वर्षात महारुद्र कॉलनी बनविण्यात आली. आज या कॉलनीत कितीतरी घरे बांधली आहेत. येथील नागरिक नगरपालिकेला नियमित कर भरतात, तरीसुद्धा नगरपालिकेकडून या कॉलनीमध्ये रोड, नाल्या, नळ कनेक्शन सारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत. यावेळी महिलांनी सांगितले की या कॉलनीत लाईटची सुविधा तर आहे, परंतु ते सुद्धा रात्री बंद पडतात. या कॉलनीत रोड न बांधल्यामुळे पावसाच्या पाण्यामुळे येथील रोड चिखलमय झाले आहेत. रस्त्यावर चिखल झाल्यामुळे या रस्त्यावर गाड्या फिसलून कितीतरी लहान मोठे अपघात झाले आहेत. कॉलनीत नाल्या नसल्यामुळे पावसाचे पाणी घराच्या आजूबाजूला साचते, त्यामुळे येथे डासांचा प्रकोप वाढला आहे. या संदर्भात येथील नागरिकांनी स्थानिक नगरपालिकेत कित्येक वेळा निवेदने दिली आहेत, परंतु आतापर्यंत या निवेदनाची दखल घेण्यात आली नाही. आज बुधवारी सुद्धा या कॉलनीतील महिलांनी रोड, नाल्या, नळ कनेक्शन सारख्या मूलभूत सुविधा मिळाव्यात म्हणून नगरपालिकेत निवेदन दिले आहे. यावेळी समाजसेवक पप्पू भालेराव यांनी अधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा करून या विषयावर तोडगा काढण्याची विनंती केली आहे. निवेदन देतेवेळी पप्पू भालेराव, संध्या ठाकूर, शीतल ठाकूर, मंगला गोल्हर, मनीषा राठोड, वैशाली चौधरी, मनीषा सव्वालाखे, वनिता झेले, सुजाता महाजन, शालिनी मरकाम, मंदा वाघ, वंदना भोंडे, राणी यावले, रेखा मतलांगणे, वैशाली देशमुख आदी महिला यावेळी हजर होत्या. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.